वगैरे तुमचं एकदा पुन्हा तुमच्या भावाच्या चॅनलवर. आणि आज तुमचा भाऊ चाललाय बाहेर. काय नाही, नको, राहू दे. चला, आणि निघालेला आहे तुमचा भाऊ गाडी सर्व्हिसिंगसाठी पालघरला. ऐक, चला मी गाडीसुद्धा दाखवतो. टिडिंग टिडिंग, हे बघा, सर्व्हिसिंग करायला चाललो आहे गाडी. भेटूया, चलो let's go guys. Finally निघालेलो आहे घरून आणि सर्व्हिसिंग करायला चाललो आहे गाडी. गेल्या वेळेस दुसरी सर्व्हिसिंग करायला टाकलेली आणि आपली ही घेऊन चालले सर्व्हिसिंग करायला गाडी. बघू शकता तुम्ही, हा किती दिवसानंतर चाललो आहे मी पालघर साईडला गाडी सर्व्हिसिंगला ॲक्च्युली. आणि ह्या गाडीचं भरपूर काम निघणार आहे मला आज वाटतं. हो, बाय the way, मला जो गणपतीचा ब्लॉग आहे, सॉरी, तो अजून आलेला नाही आहे, कारण एक मित्र जो एडिट करतो ना मित्र, तो ॲक्च्युली जरा बाहेर आहे, म्हणजे बाहेर गेलेला तो. तर त्याला मी क्लिप सर्व सेंड केलेले, पण इश्यू थोडासा होता, तिकडे नेटवर्क नाही त्याच्या गावाकडे. तर त्याने आता एडिट केलं आहे, त्याला मी अपलोड करतो. तो बोलला, त्याला जरा यायला लेट झाला गावावरून, तर तो बोलला येतो आहे मी, तर करतो. थांबा, आपण पेट्रोल भरूया. चला, फायनली पेट्रोल भरून झालेलं आहे आणि आपण निघालो. ये बा. अरे यार, तो पेट्रोल भरताना काय वाटतं रे, जे पेट्रोल भरताना फटाफट फटाफट भरताना. बरं यार, तो 100 वरून डायरेक्ट कधी 195 वर आला समजत नाही. त्याच्या गावात लय महाग झालं रे, लय महाग झालं. पैसे एकदम पॉईंट पॉईंट सारखे उरले आहेत. कमवत नाही तेवढे गमवत आले यार. फटाफट पैसे उरतात. सर्व्हिसिंगला पण आज काय माहिती किती उरतात हे, किती उरतात. हो हो. रे. बाय the way, बऱ्याच दिवसानंतर हा ब्लॉग टाकतोय. मध्येच एक शूट केला होता मी, पण तो अपलोड नाही केला, कारण मी गणपतीचा ब्लॉग आहे ना तो टाकला नाही अजून, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला. ॲक्च्युली गणपतीचा ब्लॉग तर माझा कधीच येणार होता, पण एडिट करण्यासाठी तो माझा मित्र होता, तो गावी गेला होता. तर काय बोलणार होतो त्याने, तो आता मला बोलला की ब्लॉग रेडी आहे, पण डाउनलोड करण्यासाठी तिकडे त्यांचा नेट नाही. तर आता तो उद्या मला I think भेटणार सो आहे कॉलेजमध्ये वाटतं. बघूया बघूया कसं काय ते.
आणि आता कॅमेऱ्याची बॅटरी किती आईच्या गावात, कॅमेऱ्याचा चार्जिंग विसरलो यार मी बॅटरीचा. आपल्याकडे चार्जर असतं ना तरी आपण काहीतरी केलं असतं, डिक्कीत लावलं असतं, चार्ज तरी केला असता. आता त्या गावात आता ते पण नाही भेटणार. शी यार, काय फालतू आहे यार. काय नाही, आपण ॲडजस्ट करूया, बघूया कुठे भेटते का चार्जर. आई ग, गावात चालते रे साले, काले काले चालते आणि पाऊस येणार असं वाटतं ते बघ ढग, काले काले ढग. काय नाही, आपल्याकडे सेफ्टीसाठी रेनकोट पण आहे, टेन्शन नाही लेणे का. घरात बसून कंटाळा येतो यार. घरात बसलो ना की असा विचारतो की कंटाळा आला, कुठे ते बाहेर फिरायला पाहिजे. आणि जर बाहेर गेलो तर असं वाटतं की यार उगाच आलो, म्हणजे हे काहीतरी वेगळंच आहे माझं, तुझं मला माहिती नाही पण माझं असंच आहे. मला आता काही वेगळंच वाटतं यार, कंटाळा येतो. आता बघा ना, पावसाचा थोडा लक्षण आहे, मला वाटतं पाऊस येणार आहे. I hope की पाऊस नाही येऊ, प्लीज प्लीज प्लीज, भीक मागतो यार, नको येऊ प्लीज. अहो अहो रिक्षावाला बघ कशी गाडी टाकतो, आईच्या गावात उडू गेला थोडं यार, नुकसान तर माझं. आज सुद्धा विरारला डीमार्ट जवळ आहे ना वेस्टला, तिकडे ॲक्सिडेंट झाला, असं लाईव्ह ॲक्सिडेंट. पण यार व्हिडिओ काढले नाही. बाय the way जास्त दोघांपैकी कोणाला लागला नाही, नशीब. एक रिक्षावाला आणि एक बाईकवाला होता. बाईकवाला असं इकडून येतो आणि रिक्षावाला असा येतो. रिक्षावाल्याने मध्ये टाकली, इकडून बाईकवाला येऊन ठोकला, खतम बात. बिचारा तो बाईकवाला काय माहिती कुठल्या सदम्यात होता, गावात काय बोललाच नाही त्या बाईक रिक्षावाल्याला. बाईक उचलली आणि निघून गेला बिचारा. प्रेशर असेल बहुतेक भावावर जॉबचा, आजकाल जाम चाललाय त्याचा जॉब. तर माझ्या कानात काहीतरी हा हा ला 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 बस बस बस. बाय the way Navratri आल्या, नवरात्रीचा तिसरा का चौथा दिवस आहे मला असं वाटतं, मला लक्षात नाही, कारण मी जात नाही नवरात्री खेळायला बाहेर, मी घरीच असतो. माझा एकच रूल आहे, कॉलेजवरून घरी आणि घरून कॉलेज, बस. त्याच्या व्यतिरिक्त आपण कुठे बाहेर फिरत नाही. जर गाडी घेऊन गेलो ना एखाद दिवस कॉलेजला तर मग मी फिरतो मित्रांसोबत, ते पण मित्र माझा एकच आहे कॉलेजला, कारण मी आता 11वी 12वीला माझे मित्र बरेच होते, पण सर्व अलग झाले. काही दुसऱ्या कॉलेजला गेले तर काही दुसरीकडे शिफ्ट झाले. तर आता तो एकच मित्र आहे, त्याच्यासोबतच फिरतो, तो पण दुसऱ्या क्लासमध्ये आहे, पण तो पण भेटतो मला, असं काय नाही. पण एकटा असला ना कॉलेजला मी खूप कंटाळा येतो असं, म्हणून मी गाडी घेऊन येतो. कसं मग एकटा असला की चालत यायला पण कंटाळा येतो कॉलेजवरून. त्यापेक्षा आपल्याला गाडी घेऊन गेलेलो बरं, मस्त एन्जॉय एकदम चिल में दिल. विचार करतो एकदा कॉलेजचा ब्लॉग सुद्धा टाकू, टाकेल एकदा नक्कीच. हे बघा काय वाटतंय गाडी. अई बाप्पा वाटतं गाडी, बाबा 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 कशी काढतोय बघ. काय बोलणार या लोकांना, काय बोलणार. तर जास्त मी ब्लॉग शूट नाही करणार, कारण माझ्या कॅमेऱ्याची बॅटरी जी आहे ना ती लो आहे. मी चार्ज करायला विसरलो आणि आता कॉलेजवरून घरी आलो आणि लगेच निघालो तिकडे पालघरला जायला सर्व्हिसिंग करायला, कारण जास्त टाईम नाही होत. मी बोललो आहे गॅरेजमध्ये की मी येईल 11 वाजेपर्यंत आणि आत्ताचे वाजले आहे 12 वाजता. म्हणजे विचार करा यार किती लेट झालो आहे मी. I think so 12 वाजायला आले, अजून वाजले नाही. काय नाही, आपण अरे वा, आपण पोचूया. No tension, no tension, no tension, let's go guys. ये बाय. झाला हे स्पीड ब्रेकर बांधतात कसा वाट लावून टाकतात. 10 वेळा गाडी स्लो करायला लागते, एकदा स्पीड ठेवू नाही शकत. ह्याच्या गावात यांची साधे साधे काले वाले चाली ना. ओ ये बात नाही नाही, नॉर्मल स्पीडला गाडी चालवायची, जास्त फास्ट नाही, जास्त स्लो नाही, मीडियम चालवायची. 50 थार, मला थारपेक्षा ना थार रॉक्स आवडतं. एकदा स्नॅक्सची गाडी तुम्ही बघा यार, अल्फा अल्फा काय वाटतोय लुक यार, तो पूर फिदा झाला मी, फिदा. गो इकडे ना खड्डे खूप आहेत माकुणसार गावात, आणि त्याच्यावरून स्पीड ब्रेकर. 2 मिनिटं झाली ना की स्पीड ब्रेकर आला. ते काहीतरी आहे की अरे हा मंदिर, I think पूजा आहे वाटतं मंदिरची. बघ हे बघ, हे बघ खड्डे बघा गावात. हे बघा फुल खड्ड्यात, खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यावर खड्ड्यात, काय माहिती काय समजतच नाही. इकडे पण स्पीड ब्रेकर, यांच्या आईच्या गावात किती स्पीड ब्रेकर ठेवतात रे हे लोक. हा स्पीड ब्रेकरवर स्पीड ब्रेकर नुसता. आईच्या गावात कंटाळा येतो नुसता, गाडी खड्ड्यात आपटली का.
आईच्या गावात काकावर एकदम रॉकमध्ये झाड कापायला घेतलं का काय, लांबूनच पडलं. हे बघा, एक एक खड्डे ना या आईच्या गावात जाम खड्डे आहेत यार. कंटाळा येतो या खड्ड्यामुळे मला, वैताग येतो वैताग त्या गावात. तर बाय the way माझा आवाज येत नसेल जास्त ना, कारण हवा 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 खूप आहे. हवामुळे माझा आवाज नीट येत नसेल, पण आपण वाजवूया त्याला, नो टेन्शन. माईक अजून माझा आलेला नाही यार, शेट यार, काय बोलणार आहे. ये बा, चलो let's go.
5 minutes later.
काय बोलणार या लोकांनी, रस्त्यामुळे माझी गाडी खराब होते यार. त्या गावात यांच्या हे बघा, हे बघा, ही आई ग देवा रे देवा. थांब यार, मला पुढे जाऊ दे. कशी बशी चालवतो या खड्ड्यात गाडी. चालल्यात माझे दिवस त्या खड्ड्यात गाडी चालवून. माझ्या ॲटो करते ना अजून खड्ड्यात आपटलं तिथं जीवाला लागते रे. जेव्हा एखादी गाडीचा काही पार्ट डॅमेज होतो किंवा काय होतं ना गाडीला, सिरियसली माझ्या जीवाला लागतं. पण ज्यांना गाडीची पर्वा नसते ना त्यांना काय नाही वाटत. गाडी आपटू द्या, काय पण होऊ द्या, गाडी फुटू द्या, फरक नाही पडत, फरक नाही पडत, समजलं का? पण मला फरक पडतो. माझीच नाही गाडी, दादाची असो किंवा आत्याच्या मुलाची, काकाची, कोणाची पण असो, आपल्याला फरक पडतो. किती पण काही झाले, शेवटी गाडी गाडी असते आणि ती मेहनतीची गाडी असते, फुकटची नाही. मेहनतीची गाडी ही भरपूर मेहनत करून घेतलेली असते. जो व्यक्ती पैसे कमवतो त्यालाच माहिती असतं त्याने कसे पैसे कमवलेले असतात. हा, मेहनत, किती मेहनत करून पैसे कमवलेले असतात आणि त्या मेहनतीने तो त्याचं साम्राज्य उभे करतो. जसं की गाडी घेणं, घर घेणं, सर्व घेणं, ते त्यालाच माहिती असतं ते तो कसा मेहनत करून कसं कमवतो. हा विचार करा तुम्ही. म्हणून आपल्या आई वडिलांची किंमत ठेवायला शिका रे, शिका. असं नाही बोलत आहे मी करत नाही, पण जे नाही करत मी त्यांना सांगतो. मी करतो, ओके, मी करतो. मी काय सर्वांचीच किंमत करतो, चांगलीच ते पण ते यार किती खराब रस्ते यार, शपथ यार. अशा रस्त्यावर ना काय हवा, अशा रस्त्यावर ना काय बोलणार यार, काय बोलून उपयोगच नाही. थोडा जाऊया आपण आपल्या मार्गाला जाऊया. 10 मिनिटं.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पाचं मंदिर गेलं मस्त. माझी काल मी जाऊन आलो सिद्धिविनायकला, मस्त वाटलं दर्शन घेऊन. सिद्धिविनायक म्हणजे मंदिर हे विरारचं होतं, विरार वेस्टला आहे ते, ग्लोबल सिटीजवळ. मस्त मंदिर आहे, दाखवेल नक्कीच. पण तिकडे फोटोशूट अलाउड नाही, पण तुम्हाला मी बाहेरून दाखवेल कसं आहे ते. आतून फोटोशूट अलाउड नाही, बाहेरून दाखवेल. आई ग, धूल बघा तिथे. यार, अजून जास्त खर्च निघेल वाटतं या खड्ड्यात आपटून गाडी. स्वाद सर्व काही चेंज झालं आहे इकडे. काय दिसत नाही. लवकरच पालघरला सुद्धा येणार आहे राहायला, येऊ लवकरच. राहायला येणार म्हणजे माझ्या आत्याचा रूम आहे इकडे. सो आम्ही वर्षातून एकदा येतो तिकडे कधीतरी, मस्त फुल फॅमिली एन्जॉयमेंट तेव्हा दाखवेल. तेव्हा आपण पालघर फिरूया. थांबा मित्रांनो, जरा धूल आहे भरपूर इकडे. चला फायनली आपल्याला रस्ता भेटलेला आहे, तिकडे जायचं आहे गॅरेजकडे. पण ठीक आहे, तिकडे पण ट्रॅफिक. अबे यार, काय फालतू आहे. जिकडे तिकडे ट्रॅफिक. येताना एवढी माझ्या डोळ्यात धूल शिरत होते ना या मित्रांनो, सिरियस. या टेम्पोला काय बोलूनच नाही तुम्ही. हां, तर बाय the मी काय बोलत होतो की विसरलो. खंडर बिल्डिंग. तर बाय the way मी काय बोलत होतो की आत्ता मी ज्या रोडने येत होतो ना, एवढी धूल माझ्या डोळ्यात शिरत होते ना यार, फुल काय बोलू यार आता. चला आपण जाऊया आपल्या रोडला. हाच रोड आहे का नक्की की दुसरा आहे? मला रोड नाही आठवत आता. मी चुकीच्या रोडला गेलो ना, मला टर्न मारून पुन्हा ते I hope तीच मी बरोबर रोडला चाललो आहे. हाच का? हां हाच हाच. चला जाऊया, let's go. Confusing होतं आहे पालघरमध्ये रोड शोधायला. काय अच्छा अच्छा. अरे यार, किती ट्रॅफिक काय एवढीशा रोडवर ट्रॅफिक.
एवढा चांगला रोड आहे ना, ट्राफिक बनवून टाकला तुम्ही लोकांनी, काय बोलणार. आपण कल्टी मारू. चला म्हणजे मित्रांनो, I am sorry की कॅमेरे चार्जिंग जे आहे ना ती लो आहे, म्हणून मला कॅमेरामध्ये बंद करावा लागतो. म्हणजे जास्त फुटेज नाही ठेवत की नेक्स्टला पुन्हा रिटर्न जर्नीचा पण आपल्याकडे ब्लॉग टाकायचा आहे, आपल्याला बनवायचा आहे तो पण. फुल 12 वाजता आहे. पुन्हा रिटर्न जर्नीचा एक ब्लॉग पण टाकायचा आहे, म्हणून कसं आहे ना चार्जिंग वाचवावी लागेल. भाऊ भाऊ कट मारून चालला. चला यार, जाऊ दे मला.